Shivdi Worli उन्नत रस्ते प्रकल्पाला गती देण्यासाठी एकशे पंचवीस वर्ष जुन्या पुलाचं पाडकाम करून त्या जागी M M R D A कडून एक नवा द्विस्तरीय पूल उभारण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर पंचवीस एप्रिल पासून प्रभादेवी पूल बंद करून कामाला सुरुवात होणार होती. मात्र अपेक्षेप्रमाणे पूल बंद झालेला नाही. या नव्या पुलाच्या कामामुळे काही रहिवासी बाधित होणार असून त्याचं पुनर्वसन नेमकं कसं करायचं यावरून सध्या मोठा पेच निर्माण झालेला आहे. हा पेच नेमका काय आहे आणि तो कसा सुटणार, तर चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. Shivdi Worli उन्नत रस्ता, नाव मोठं, अडथळे त्याहूनही मोठे. शिवडी ते वरळी या दरम्यान उभारला जाणारा उन्नत रस्ता प्रकल्प अंदाजे चार पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा असून त्याची रुंदी जवळपास सतरा मीटर आहे. या प्रकल्पाची सुरुवात शिवडी रेल्वे स्थानकाच्या पूर्व बाजूपासून होते आणि हार्बर मार्गाजवळून मध्य व पश्चिम रेल्वे मार्ग ओलांडून पुढे जाते. सेनापती बापट मार्ग, जगन्नाथ भातखंडकर मार्ग, कामगार नगर फेज एक आणि दोन तसेच एनी बेझंट मार्ग पार करत हा रस्ता शेवटी नारायण हर्डीकर मार्गावर जाऊन थांबतो. हा संपूर्ण रस्ता जमिनीपासून पंधरा ते सत्तावीस मीटर इतक्या उंचीवर उभारला जात आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकूण एक हजार एकावन्न पॉईंट शहात्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित धरला गेला. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये या उन्नत रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आणि हे काम मे डॉट जे कुमार या कंत्राटदार कंपनी मार्फत सुरू झालं. या प्रकल्पाचे काम आजवर पूर्ण व्हायला हवे होते, पण प्रत्यक्षात कामाला विलंब झाला आहे. मुख्यतः प्रभादेवीतील जुन्या पुलाच्या पाडकामानंतर त्या ठिकाणी नवीन द्विस्तरीय पूल उभारण्याच्या कामात अडथळे आले आहेत. विशेषतः पुनर्वसनाच्या तांत्रिक आणि सामाजिक अडचणींमुळे हे काम रखडलं गेलं आहे. सध्या ही समस्या आणखी गुंतागुंतीची बनत चालली आहे. प्रभादेवी उड्डाणपूल दक्षिण मुंबईची वाहतूक सांभाळणारा एक महत्वाचा दुवा. दक्षिण मुंबईतल्या दररोजच्या धावपळीच्या जीवनात प्रभादेवी उड्डाणपूल हा एक महत्वाचा मार्ग बनलेला आहे. प्रभादेवी आणि परळ रेल्वे स्थानकांना जोडणारा हा पूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर पोहोचतो आणि त्यामुळेच या भागातील रुग्णालयांपर्यंत पोहोचण्यासाठी जसं की टाटा, के ई एम आणि वाडिया रुग्णालय रेल्वेने येणाऱ्यांपासून ते वाहन चालकांपर्यंत सगळ्यांनाच याच पुलाचा वापर करावा लागतो. दादर सारख्या वाहतूक दृष्ट्या अतिशय महत्वाच्या ठिकाणाशी जोडणारा हा पूल केवळ एक दुवा नाही, तर हा एक ऐतिहासिक साक्षीदारही आहे. ब्रिटिशकालीन हा पूल तब्बल एकशे पंचवीस वर्षापासून अधिक जुना असल्याचं मानलं जातं. अठराशे त्रेपन्न ते अठराशे साठ दरम्यान मुंबईचे गव्हर्नर राहिलेले लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या नावावरून पश्चिम रेल्वे मार्गावरील स्थानकाला एल्फिन्स्टन रोड असं नाव देण्यात आलं होतं. त्यामुळेच या स्थानकावरील पूलही एल्फिन्स्टन पूल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मात्र हल्ली एल्फिन्स्टन स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी करण्यात आलं आहे आणि त्यानंतर पुलालाही नवीन ओळख मिळाली. आता हे दोन्ही स्थानक आणि पूल प्रभादेवी या नावानेच ओळखले जात आहेत. तर प्रभादेवी पूल का पाडला जात आहे?
प्रभादेवी उड्डाणपूल आता खूपच जास्त खराब झालाय आणि धोकादायक बनला आहे. त्यामुळे त्याची पुनर्बांधणी करणं अत्यंत आवश्यक ठरलं आहे. एम एम आर डी ए ने या कामाची जबाबदारी घेतली असून या पुलाच्या जागी आता एक नवीन द्विस्तरीय पूल उभारला जाणार आहे. हा पूल एकशे बत्तीस मीटर लांब आणि सत्तावीस मीटर उंच असणार आहे. दोन्ही स्तरांवर दोन मार्गांवर वाहतूक होईल. एक स्तर स्थानिक वाहतुकीसाठी आणि दुसऱ्या स्तरावर अटल सेतूकडे जाणारी वाहतूक चालू राहील. स्थानिक वाहतुकीसाठी जोड रस्तेही उपलब्ध असणार आहेत. परळकडे एकशे छप्पन मीटर आणि वरळीच्या दिशेने दोनशे नऊ मीटरचा रस्ता. या द्विस्तरीय पुलाच्या बांधकामावर अंदाजे एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा खर्च येईल. तर पाडकाम का रखडले? प्रभादेवी पुलाच्या पाडकामासाठी एम एम आर डी ए ने काही महिन्यांपासून मुंबई वाहतूक पोलिसांची परवानगी घेण्यासाठी प्रयत्न करत होती. पण हा पूल वाहतुकीसाठी महत्वाचा असल्याने त्याचे बंद होणं वाहतूक कोंडी निर्माण करू शकतं, त्यामुळे परवानगी मिळण्यात विलंब झाला. अखेर पंचवीस एप्रिल पासून वीस महिन्यांसाठी पूल बंद करून पाडकाम सुरू करण्याची परवानगी पोलिसांनी दिली. मात्र पंचवीस एप्रिलला रात्री नऊ वाजता पूल बंद होणार होतं, पण त्या दरम्यान एकोणीस इमारतीतील रहिवाशांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि पूल बंद होऊ दिलं नाही. त्यामुळे पाडकाम रखडलं गेलं. प्रभादेवी पुलाच्या पाडकामाचा तिढा पाहूया. प्रभादेवी पुलाच्या कामामुळे काही इमारतींचा पुनर्विकास आणि पुनर्वसन होत आहे, पण इथे एक मोठा तिढा निर्माण झाला आहे. हा पूल जरी दोन इमारतींवर परिणाम करत असला तरी इतर सतरा इमारतींना देखील धोका असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे रहिवाशांनी एक मोठी मागणी केली आहे. सर्व एकोणीस इमारतींचा पुनर्विकास करून त्यांना प्रभादेवीतच पुनर्वसन दिलं जावं. सरकारने ही मागणी मान्य केली आहे आणि त्यानुसार एम एम आर डी ए आता एकोणीस इमारतींचा पुनर्विकास करणार आहे. पण इथे एक अडचण उभी राहिली. दोन इमारतीतील रहिवाशांना तात्पुरते संक्रमण शिबिरात पाठवायचं होतं, पण ते रहिवासी तेथील शिबिराला नकार देत आहेत. त्याचप्रमाणे इतर सतरा इमारतीतील रहिवासीही त्यांना पाठिंबा देत आहेत. सर्व रहिवाशांची एकच अट आहे, सरकारने दोन इमारतीतील रहिवाशांसाठी तात्पुरती वसतिगृहाची व्यवस्था करत आणि एकोणीस इमारतींचा पुनर्विकास याबाबत लेखी आश्वासन दिलं पाहिजे. त्यानंतरच पुलाचं पाडकाम सुरू होईल. त्यामुळे सध्या पूल बंद होणं आणि पाडकाम सुरू होणं रखडलेलं आहे. एम एम आर डी ए ने त्यांना पंचवीस लाख ते एक कोटी दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याची तयारी दाखवली आहे, पण रहिवाशांनी तीही धुडकावली. त्यामुळे एम एम आर डी ए ला आता एक मोठा प्रश्न आहे, कसं आणि कधी हा तिढा सोडवला जाईल आणि हा विवाद आणखी किती काळ राहणार आहे? आम्हाला तुमची मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.